ऐका नागोबा देवा तुमची कहाणी एक नगर होतं तिथं एक ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाला पाच सात सुना होता चातुर्मासात मास आला आहे नागपंचमीचा दिवस आहे कोणी आपल्या आजोळी कोणी पंजोळी कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत सर्वात धाकटी सून होती तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्वसंबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल असं म्हणू लागली शेषभगवानास तिची करुणा आली त्यानं ब्राह्मणाचा वेष घेतला व त्या मुलीला नेण्याकरिता आला ब्राह्मण विचारात पडला हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आताच कोठून आला पुढत्यानं मुलीला विचारलं तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं ब्राह्मणानं तिची रवानगी कली त्या वेषधारी मामानं वारुळात नेलं खरी हकीकत तिला सांगितली आणि फ्रीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका एके दिवशी नागाची नागीण बाळंत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला पुढती व्याली तिची पिलं वळवळ करी लागली ही मुलगी भिऊन गेली हातातला दिवा खाली पडला पोरांची शेप्त भाजली नागीण रागावली सर्व हकीकत नवर्याला सांगितली तो म्हणाला तिला लवकरच सासरी पोचवू ती पूर्ववत आनंदानं वागू लागली ऐके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली आप मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पावती केली नागाची पोर मोठी झाली आपल्या आईपाशी चौकशी केली आमची शेप्ट कशान तुटली तिनं मुलीची गोष्ट सांगितली त्यांना फार राग आला हिचा सूड घ्यावा म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली त्यांची पूजा केली जवळ नागाने लाह्या दूध वगैरे ठेवलं उकडीचा नैवेद्य दाखवला हा सर्व प्रकार नागांची पिलं पाहत आहे सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली जय नागोबा देवा जिथं माझे भाऊ लांडोबा कुंडोबा असतील तिथं खुशाल असोत असं म्हणून नमस्कार केला इकडे सर्व प्रकार ह्यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला मनात हिच्याविषयी दया आली पुढत्या दिवशी तिथं वस्ती केली दूध पाणी ठेवता त्यात पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून निघून गेले दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण